हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. असं गुरुचरित्रामध्ये म्हटलं आहे की देव तुमच्यावर कोपतात तेव्हा गुरु तुमचं रक्षण करतात, पण जेव्हा तुमच्या गुरूंचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. एवढं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कुंडलीतील ग्रह निगेटिव्ह असतील, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी निगेटिव्ह घडत असतील, फक्त तुमचा गुरुग्रह मात्र जर सकारात्मक असेल, तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा केली, गुरूंचं पाठबळ असेल, त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर होणार आहे तो पूर्णपणे नष्ट होतो. एवढं गुरूंचं महत्त्व, गुरुग्रहाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. तर अशा आपल्या गुरूंचा म्हणजेच श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला वार सोमवार या दिवशी आलेला आहे. स्वा-, स्वामींच्या प्रकट दिना दिवशी सेवा तर आपल्याला करायचीच आहे, स्वामींचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचाच आहे, पण या दिवशी आवर्जून महाराजांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत कोणताही एक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य स्वामींना आवर्जून दाखवा. तो दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी तो ग्रहण करा. यामुळे तर आपला गुरुग्रह तर स्ट्रॉंग होईलच, पण गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचं पाठबळ मजबूत होईल आणि घरामध्ये एक कोपा सुख नांदेल. आता महाराजांना हेच बनवा तेच बनवा महाराज तुम्हाला कधीही म्हणणार नाही, पण आपला एक भाव आहे, दररोज इच्छा असूनही हे शक्य होत नाही. काही जण गुरुवार ते गुरुवार सुद्धा नैवेद्य दाखवतात, पण एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत जेवढे जास्त होतील तेवढे तुम्ही पदार्थ बनवू शकता. पण दिवसभरात कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी कधीही नैवेद्य दाखवा. संपूर्ण दिवसामध्ये कधीही नैवेद्य दाखवा, कारण भाव महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिला पदार्थ जो स्वामींना आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात. हे पदार्थ बाहेरून विकत आणण्यापेक्षा जर तुम्ही भले एक पदार्थ बनवा, अगदी थोडासा बनवा चालेल, पण तो घरी बनवा. का बनवावा बघा, स्वामींनाच म्हणून नाही तर कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवताना स्वतःच्या हातून बनवलेला असेल तर असं म्हणतात, आपल्या हातातील आपल्या हातावरील रेषा आपलं दुर्भाग्य सौभाग्यात बदलण्याची ताकद गुरूंमध्ये असते. म्हणून नैवेद्य नेहमी हाताने बनवावा, विकत आणून नैवेद्य दाखवायचा नाही. म्हणून बेसनाचे लाडू घरीच बनवा.
जसं जसं ते लाडू तुम्ही बनवाल तसं तसं तुमच्या हातावरील दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतील. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवा. तर आता हे बनवणं शक्य नसेल, आता बेसनाचे लाडू बनवणं जर तुम्हाला शक्य नसेल तर पुरणपोळीसुद्धा महाराजांना खूप आवडते, ती सुद्धा तुम्ही आवर्जून बनवू शकता. तर या दिवशी आवर्जून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये खीर, पुरणपोळी, कुरडया आणि खास करून भजी बनवायची आहेत. आणि भज्यांमध्ये कांदा भजी बनवायची आहेत. इतर देवांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा कांदा लसूण विरहित जेवण बनवतो, पण महाराजांना कांदा भजी अतिशय प्रिय आहेत. म्हणून फक्त महाराजांना नैवेद्य दाखवताना पूर्ण स्वयंपाकामध्ये कांदा लसूण तुम्ही वापरू नका, पण फक्त भजी बनवताना कांदे टाका आणि कांदा भजी स्पेशली बनवून नैवेद्यामध्ये ठेवा. तुम्ही म्हणाल इतर देवांना कांदा आपण वापरत नाही तर आता का? तर कारण महाराजांना कांदा भजी अतिशय प्रिय आहेत, म्हणून ते कांदा भजी तुम्हाला या दिवशी बनवायचे आहेत. इतर वेळी तुम्हाला कोणत्याही देवाला कांदा लसूण नैवेद्य बनवताना कांदा लसूण वापरायचा नाही. आता हेही शक्य नसेल, आता एवढा स्वयंपाक कसा करायचा, जर तुम्ही कामाला जाणार असाल एवढा स्वयंपाक करायला वेळ लागतो, तर तुम्हाला हेही शक्य नसेल तर, तर तुम्ही काय करू शकता, तर खीर बनवू शकता. खिरीचा नैवेद्य सुद्धा महाराजांना दाखवू शकता. खीर सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. खीर आणि भजी याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता प्रश्न येतो खीर कशाची बनवावी? खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता किंवा रव्याची सुद्धा बनवू शकता, तुम्ही बासुंदी सुद्धा बनवू शकता. आता हेही तुमच्याच्यान शक्य नसेल तर अगदी साधं आणि सोपं जेवण तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. वरण, भात, भाजी, एखादा गोडाचा पदार्थ. आता भाजीमध्ये घेवड्याची भाजी ही महाराजांना अतिशय प्रिय आहे. याच्यासोबत तुम्हाला गोड एखादा पदार्थ बनवायचा आहे, अगदी साधा सोपा शिरासुद्धा तुम्ही बनवू शकता. आता बघा, मी तुमच्यासोबत एवढे सारे ऑप्शन शेअर केले. जो पदार्थ बनवणं शक्य होईल तो तुम्ही बनवू शकता. आता स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा? ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये हा सगळा नैवेद्य काढून घ्यायचा. ग्लासात किंवा तांब्यामध्ये, जो तांब्या आणि वरती पेला असतो तो तांब्या घ्यायचा आहे. तिथे मांडणी केलेली आहे. जर तुम्ही मांडणी केलेली असाल तर त्या मांडणीसमोर किंवा देवघरासमोर बसावं, दिवा लावलेला असावा. देवासमोर, अ, जिथे मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दि-, दिवा लावलेला असावा. आता खाली जमिनीवर भरीव पाण्याने चौकोन काढून घ्यायचं आहे, त्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. महाराजांच्या डाव्या साईडला तांब्या पेला ठेवायचा आहे, पाण्याने भरलेला तांब्या पेला ठेवायचा आहे. त्या नैवेद्यावर तुळशीची पानं ठेवायची आहेत आणि उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी फिरवत फिरवत गायत्री मंत्र म्हणायचा आहे.
त्यानंतर जे मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे ते सगळं म्हणायचं आहे. ओम प्राणाय स्वाहापासून सगळं तुम्हाला नैवेद्य दाखवत दाखवत म्हणायचं आहे. आणि या प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नमस्कार करायचा, मुजरा करायचा. जो नैवेद्य आपण दाखवतो तेव्हा सारखं सारखं त्या नैवेद्याकडे बघायचं नाही. तो नैवेद्य दाखवून झाल्यानंतरला थोड्या वेळाने त्यावर पालतं एक ताट ठेवायचं आणि जिथे आपण नैवेद्य दाखवला आहे, जर तुमच्याकडे वेगळी खोली असेल तर तिथे तुम्हाला त्या खोलीमध्ये, त्या देवघरामध्ये सारखं सारखं जायचं नाही. पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास तुम्हाला तो नैवेद्य तसाच ठेवायचा आहे. मग तो नैवेद्य सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आपण नेहमी मंदिरात जाताना बोलतो नारळ द्या किंवा पेढे द्या, पण मंदिरातून येताना बोलतो त्याच नारळ आणि पेढ्याला की प्रसाद घ्या, म्हणजेच त्या नारळ आणि पेढ्याचा प्रसाद झालेला असतो. म्हणून आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा तो फक्त पदार्थ असतो, फक्त तो नैवेद्य असतो. पण नैवेद्य दाखवून झाल्यानंतरला त्या पदार्थाचा प्रसाद होतो, तेव्हा त्याच्यामध्ये सर्व देवतत्व सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये उतरलेली असते. म्हणून खाली कधीही सांडू नका आणि टाकूही नका, थोडंसंही सुद्धा खरकट्यामध्ये टाकू नका. याचं पावित्र्य खूप काही असतं. कोणत्याच देवाच्या नैवेद्याचा मात्र अपमान करू नका. मल जसं जमेल तसं तुम्हाला या दिवशी तुमच्या परीने तुम्हाला जो जमेल तसा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जो स्वामींना आवडतो त्यामध्ये असे एवढ्या साऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला एखादा पदार्थ स्वामींसाठी बनवायचा आहे. आता स्वामींकडून आपण खूप काही मागत असतो, स्वामी मला हे पाहिजे ते पाहिजे, माझ्यासाठी हे करा, माझे एवढे एवढे अडचण आहे, तर एवढं तर आपण स्वामींसाठी नक्कीच करू शकतो. स्वामींना जो पदार्थ आवडतो, जे जे मी तुम्हाला ऑप्शन सांगितले आहेत त्यामधला तुम्ही एखादा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. मला वाटतं संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.